गेल्या काही दिवसांपासून ना आपलं कनेक्शन जरा जास्त वाढतंय आणि तुमचं प्रेम किंवा मग तुमचा कनेक्ट सगळा मला येणाऱ्या कमेंट्समधून दिसतो. इतकं छान वाटतं ना, खरं सांगू मी तुम्हाला मोटिवेट करते, पण त्याचं ना जसं रिटर्न गिफ्ट मिळतं ना तसंच सेम motivation तुमच्या त्या कमेंट्समधून मला मिळतात. इतक्या छान छान कमेंट्स असतात आणि इतकं motivation देतात ना, प्रत्येक व्हिडिओ करण्यामागे तुम्हीच आहात असं म्हणायला काहीच हरकत नाही आहे. कारण मलासुद्धा वाटतं की आजच्या व्हिडिओमध्ये मी काहीतरी वेगळं तुमच्याशी शेअर करावं आणि ते टाकल्यानंतर तुमचा जो रिप्लाय असतो म्हणजे तुमच्या कमेंट्स असतात त्या खूपच भारी असतात. सो कमेंट करत जा आणि असेच मलाही मोटिवेट करत जा. तर सगळ्यात आधी सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आणि सकाळ झाली की डोळे चोळत आपल्याला आपल्या किचनपासूनच सुरुवात करावी लागते, ती म्हणजे मुलांचा टिफिन बनवणे. पण ना मी सकाळच्या टिफिनचं खूप जास्त असं टेन्शन घेत नाही. आधी जेव्हा रियांशला दोन टिफिन द्यायचे लागायचे ना, म्हणजे आत्ताही द्यावे लागतात, पण आधी मी काय करायचे, एका डब्यामध्ये चपाती भाजी द्यायचे आणि दुसऱ्या टिफिनमध्ये काहीतरी स्नॅक्स असायचा. पण चपाती भाजीचा टिफिन घेऊन गेल्यानंतर ना रियांश घरी आल्यानंतर अजिबात जेवायचं नाही. त्याचं म्हणणं असायचं की मी स्कूलमध्येच जेवलोय. त्यामुळे मी असं डिसाईड केलं की दोन टिफिन तर द्यायचे, एक अगदी स्नॅक्स म्हणजे मोस्ट ऑफ the time तर फ्रूट्स असतात किंवा मग काहीतरी स्नॅक्स असतो, आणि दुसऱ्या टिफिनमध्ये पापडा, पोहे, उपमा किंवा मग असा पराठा, कधी रोल असतो. तर आज तसाच आलू पराठा बनवते, कधी साबुदाणा खिचडी असते. थोडंसं हेवी देण्याचा प्रयत्न करते, म्हणजे शाळेतून आल्यानंतर प्रॉपर असं घरी त्याला जेवताही येईल. आणि म्हणूनच सकाळच्या टिफिनचं खूप असं टेन्शन मी घेत नाही आणि खूप तामझाम करत नाही. म्हणजे चपाती भाजी तर मी खूपच कमी देते, कधी कधी बटाट्याची भाजी किंवा मग काचऱ्या किंवा मग जसे फ्रेंच फ्राईज असतात ना, मोस्टली बटाटा, कारण तो लवकर होतो आणि रियांशला तो आवडतो, त्यामुळे घरी आल्यानंतरही तो जेवतो. तुमच्या मुलांपैकी कोण असं करतं का मला नक्की सांगा. आता काही ना काही आयडिया आपल्याला लढवावी लागते, कारण मुलं जेवली पाहिजे, त्यांनी व्यवस्थित डाएट घेतलं पाहिजे असंच आपलं म्हणणं असतं. मग शाळेत घेतली काय किंवा मग घरी येऊन घेतली काय, पण असं वाटतं की जे डाएट पाहिजे आहे किंवा जसं जेवण पाहिजे आहे तसं व्यवस्थित असलं पाहिजे. तर आज त्याच्या आवडीचा मस्तपैकी आलू पराठा बनवलेला आहे आणि जे बनतं ना तेच तो थोडासा खाऊनही जातो. आता यातलं टिफिनमध्येही घेऊन जाणार आहे आणि खाऊनही जाणार आहे, आणि एक स्नॅक्सचा टिफिन, आणि असे ना मस्त काप करून दिलेत त्याला, म्हणजे खायला थोडंसं सोपं जाईल.
आज ना शाळेत एक प्रोग्राम होता आणि त्यासाठी कुर्ता पैजामा घालून जायचं आहे. रियांश जीन्सच घालायला नाही म्हणतो आणि कुर्ता पैजामा त्याला जाम जीवार येतो. म्हणजे सणासुदीच्या दिवशीच थोडा वेळ घालतो आणि जेव्हा फोटो सेशनची वेळ येते ना तेव्हा साहेब ना अगदी शॉर्ट पॅन्टवर येऊन जातात, म्हणजे फोटोजही निघत नाही असं असतं त्याचं ड्रेसिंग. मागे लागून लागून शेवटी त्यांनी तो घातला. आणि तयारीला तर आता आंघोळ आणि कपडे तो स्वतःचं करून घेतो, पण अगदी सॉक्स घालेपर्यंत त्याच्या तोंडात एक एक घास भरवणं म्हणजे तेवढं जे केलं आहे तेवढं खाल्लं पाहिजे असं वाटतं. मला आठवत नाही की आपल्या वेळी असं आई वडील दोघंही आपल्या मागे लागले असतील, म्हणजे टिफिन भरून देत आहेत किंवा मग एक जण भरवत आहे, पण आता एकच मुलाचं एवढं सगळं करावं लागतं. पण ही सकाळची वेळ असते ना ती खरंच एवढी फास्ट जाते आणि या वेळेत असं वाटतं की सगळंच झालं पाहिजे. आता त्यांनी एक स्पीच तयार केलं होतं आणि तेही मराठीमध्ये होतं. इंग्लिश एक वेळ तो बोलून घेईल, थोड्याशा मिस्टेक करेल, पण खरं सांगू मराठीचा म्हणजे एक अभंग टाईप होता आणि त्यातले इतके कठीण शब्द होते ना की खरंच तो तोडके मोडके बोलत होता. आणि रियांशची हिंदी, मराठी, इंग्लिश सगळीच तोडकी मोडकी आहे आणि तेव्हा जेव्हा ती मिक्स होते मग तर काय बघायलाच नको. आणि याचं थोडंसं कारण आमचं घरातलं वातावरणही आहे. म्हणजे मी पूर्ण मराठी बोलते, अश्विन पूर्ण हिंदी बोलतात. कधी कधी त्यांची मराठी असते पण ती अगदीच नेक्स्ट <laughs> लेवल असते, त्यामुळे तुम्ही समजून घ्या. आणि मग काय होतं, माझं हिंदी मराठी माझंसुद्धा मिक्स होतं आणि रियांशचंही मग तसंच झालं आहे. माझ्यासोबत बोलताना मराठीत, अश्विनसोबत बोलताना हिंदी मराठी, सो त्यामुळे सगळं ना असं मिक्स झालं आहे. आता तो गेला आहे शाळेत आणि त्यानंतर मग असं वाटतं की आ जरा निवांत वेळ आहे. कधी कधी ना तो शाळेत जायला नाही म्हणतो, पण मलाही वाटतं की त्यालाही झोपू द्यावं आणि मीही झोपावं. पण नंतर लगेचच डोक्यात क्लिक होतं की आत्ता जर झोपले, आत्ता अर्ध्या तासाची झोप खूप गोड वाटेल, पण नंतर दोन ते तीन वाजेपर्यंतचा जो जो वेळ आहे ना तेव्हा फक्त एकच गोष्ट मी म्हणेल स्वतःला की मी ह्याला शाळेत का नाही पाठवलं. कारण मुलं शाळेत गेली ना की त्यांचा अभ्यासही होतो आणि आपल्याला जरा ना थोडा रिकामा वेळ मिळतो. नाहीतर मुलांची सारखी मम्मा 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 चालू असतं. बाल्कनीत आले आणि बाल्कनीत ही फुलं झाडं तर बघतेच, पण त्याचसोबत बघा या कोकिळेचा आवाजही ऐकायला मिळतो. ही कोकिळा बहुतेक मध्ये कुठेतरी गायब झाली होती, मध्ये आवाजच येत नव्हता, पण आता ती परत आली आहे आणि परत मस्त कुहू कुहू आवाज येतोय. चहा घेतल्यानंतर लगेचच मी स्वयंपाकाला लागले. आणि कसं आहे ना, सकाळचा स्वयंपाक जास्त असतो, पण सकाळी ना आपल्याला विचार करावा लागत नाही की आज कशाची भाजी बनवायची किंवा मग आज काय बनवायचं, ते आपल्या डोक्यात असतं, आधीच आपली प्लॅनिंग असते. आणि नसलं जरी ना पटकन फ्रीज उघडला, त्यातली एखादी भाजी काढली की ती लगेच बनवायला घेतो. पण रात्रीच्या वेळी खरं तर कमी भूक असते किंवा मग काही कधीतरी चांगलं खावंसं वाटतं किंवा मग असं वाटतं की कमी वेळेत काहीतरी चांगलं बनवावं. आणि त्यामुळे सगळ्यात मोठा प्रश्न पडतो तो म्हणजे आता रात्रीच्या जेवणात बनवायचा तरी काय.
पण सकाळच्या वेळी हा प्रश्न आपल्याला कधीच पडत नाही, कारण घाईच तेवढी असते. मग ऑफिसला जायचं नसेल ना तरीसुद्धा विचारावं लागत नाही की आज काय बनवायचं, पटकन स्वयंपाक बनतो. आणि आजकाल तर आता अश्विन ऑफिसला गेले, त्या दिवशी डाळ भातही मी कधी कधी नाही बनवत, कारण बनवलं ना मी आणि रियांशच असतो आणि रियांशही कधी कधी अगदी थोडासा खातो, त्यामुळे तो रात्रीच्या वेळी खूप उरतो. म्हणून पटकन स्वयंपाक केला. अश्विनही लवकरच आज ऑफिसला गेले, नऊ साडेनऊपर्यंत ते जातात आणि त्यानंतर मग स्वयंपाक माझा ऑलमोस्ट झालेला असतो, फक्त कधी कधी भाकरी करायच्या असेल तर त्या राहून जातात आणि मग नंतरचा प्लॅटफॉर्म किंवा मग सगळं आवरायचं राहून जाते. तर आता पटकन सगळं आवरून घेते आणि त्यानंतर मग पुढच्या कामांची तयारी. आंघोळीनंतर चेहऱ्याला तू काय लावते हे तुम्ही विचारता, तसे तर बरेच प्रश्न असतात, पण मी ना फक्त मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन वापरते. टोनरही वापरायला पाहिजे, पण मध्ये खूप गॅप पडली, आता मला टोनर घ्यायचा आहे आणि त्याचीही सुरुवात करायची. ते मॉइश्चरायझरच्या आधी लावायचं, बाकी काही लावायची गरज नाही आहे. म्हणजे ना कुठलं क्रीम ना कुठलं पावडर किंवा कॉम्पॅक्ट, हे दोन प्रोडक्ट लावले ना की बस होतं. आता धोधो पाऊसही पडत असेल ना बाहेर तरीसुद्धा सनस्क्रीन लावते, म्हणजे असा विचार करत नाही की सूर्य नाही आहे तर मग सनरेज कशा येतील किंवा बाहेर जायचं नाही आहे, त्याची आता सवयच झाली आहे. तर हे दोन प्रोडक्ट तुम्हीसुद्धा लावत जा. सनस्क्रीन बरेच जण टाळतात, पण सनस्क्रीन नेहमीच लावलं पाहिजे, ते चांगलं असतं. मग नंतर पॅच किंवा मग ते डार्क स्पॉट येतात, पिगमेंटेशन येतात ना, त्यानंतर आपण सुरुवात करतो आणि मग काही ते जात नाही. तर आज माझा नाश्ता झाला नव्हता, तर पटकन टी व्ही बघता बघता अगदी थोड्या वेळ दहा मिनिटासाठी का असेना पण मी टी व्ही लावते आणि तसाच मग मस्तपैकी टी व्ही बघत नाश्ता करते. एकदम परफेक्ट नाही पण पहिल्यापेक्षा जरा बेटर झालं आहे शंख वाजवणं आणि हे मला रियांशनी शिकवलं आहे. त्याला एकदम मस्त वाजवता येतो शंख. सो काय ट्रिक आहे, कसा वाजवायचा हे त्यांनी सांगितलं आणि तसाच आता प्रॅक्टिस चालू आहे. मला आवडायला लागलं आहे आता शंख वाजवायला, अजून परफेक्ट होईल काही दिवसांनी. आता त्यानंतर माझी सगळी कामं आवरली, जेवण झालं आणि अचानक ना डोक्यात दुखायला लागलं. मला मायग्रेनचा थोडा त्रास होतो कधी कधी, म्हणजे सगळं व्यवस्थित चाललेलं असतं पण अचानक मग डोकं दुखायला लागतं आणि मग जे करायचं आहे तेही राहून जातं आणि खूप साऱ्या गोष्टी असतात डोक्याच्या डोक्यात की आज हे करायचं आहे किंवा आत्ता मला हे करायचं होतं, पण जेव्हा डोकं दुखतं ना तेव्हा काहीही करायची इच्छा होत नाही. कसं तरी रियांशला आणेपर्यंत मी थोडासा वाट बघितली. आता त्याला जेवण वाढून दिलं आहे, तो त्याचा टी व्ही बघतोय. त्याला सांगितलं आहे की मी झोपणार आहे आणि मला ना दोन तासाची झोप लागते जेव्हा माझं डोकं दुखतं तेव्हा, आणि फक्त झोपून काही माझं डोकं थांबत नाही, तर मला अर्धी गोळीसुद्धा घ्यावी लागते, कारण मायग्रेनचं मी खूपदा ऑब्झर्व केलं आहे, विदाऊट म्हणजे गोळी घेतल्याशिवाय काही पर्यायच नाही आहे, त्यामुळे गोळी घ्यावीच लागते. आणि मला समजतं की कधी गोळी घ्यावी लागते. आज हात पाय दुखले, कंबर दुखली, पाठ दुखली ना तर एक वेळ मी सहन करेल, पण जेव्हा डोक्यात दुखतं ना तेव्हा काहीच लक्ष लागत नाही. म्हणजे ना तो टी व्हीचा आवाज ऐकावासा वाटतो किंवा मग काहीच करण्यात इच्छा राहत नाही. आणि अशा वेळी ना असा खूप वेळ वाया जातोय असं वाटतं, पण तेव्हा खरंच आरामाची गरज असते आणि लक्ष लागत नसल्यामुळे मी सुद्धा काहीच करत नाही. आणि एखाद्या वेळी जर अचानक मध्ये व्हिडिओ नाही आला, तसं तर मी सॅटर्डे किंवा संडेला ट्राय करत असते की सुट्टी घ्यावी, दोनपैकी एक दिवस सुट्टी घेतेच, पण तसे वीक डेला रेग्युलर व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करते. हां, टाईम अजूनही थोडासा इकडे तिकडे होतो, म्हणजे एक ते दोनच्या मध्येच प्रयत्न करत असते आणि ऑलमोस्ट होतं. पण जेव्हा अचानक असा व्हिडिओ नाही आला तर समजून घ्यायचं की म्हणजे मोस्ट ऑफ the time हे रिझन असू शकतं, कारण माझं व्हिडिओ शूट करणं होत नाही, ते एडिट किंवा अपलोड करणंही होत नाही, कारण मी तेव्हा मोबाईलच बघत नाही. तर दोन तासभर झोप घेतली आणि तेव्हा कुठे थोडं बरं वाटायला लागलं. संध्याकाळचा चहा घेऊन बाल्कनीमध्ये आले आणि मी झोपले होते ना, आणि अश्विनही आज घरी नव्हते. तर रियांश जेवला, त्यांनी थोड्या वेळ टी व्ही बघितली आणि मी त्याला सांगितलं होतं की बेटा थोडासा आज अभ्यासही करून घेशील, जे होमवर्क आलाय ते करून घे. आणि रियांश इतका शहाणा बनतो ना, जेव्हा मी आजारी पडते किंवा माझं असं काही दुखत असतो तेव्हा इतका गुड बॉय बनतो. तसा तो खूप खोडकर आहे आणि खूप ओरडावं लागतं त्याला, म्हणजे त्याला सांभाळणं म्हणजे ना, मला अजूनही बरेच जण विचारतात की तू त्याला कशी सांभाळते, इतका तो अजूनही चंचल आहे आणि कधीकधी खूप त्रासही देतो. पण अशा वेळी ना तो खरंच खूप गुड बॉय बनतो. तर त्याने ना अभ्यास केला आणि त्याचा पसारा असा खाली अभ्यास केलेला, डायनिंगवर अभ्यास केलेला सगळा दिसत होता. माहिती नाही खरंच अभ्यास केलाय की फक्त बुक्स काढून ठेवले, पण असं वाटत होतं की खूप अभ्यास केलाय आणि अभ्यास करून करून थकलाय म्हणून तो सुद्धा झोपला. ॲक्च्युली मी त्याच्या आधी बरेच वेळ झाला उठली आहे, पण तो झोपला होता ना आणि त्याचं हे सगळं सामान बघून, बुक्स बघून असं वाटलं की ठीक आहे, शांतपणे झोपलाय तर झोपू द्यावं. पण आता पावणे सात वाजले, दिवे लागायची वेळ झाली म्हणून त्याला उठवत होते आणि त्याचे मित्र येऊन बोलवून गेले. पण तो झोपला असला की मग मी त्याला काही उठवत नाही, कारण तो खूप कमी झोपतो. आज कुणी बोलायला नव्हतं किंवा काही बडबड नव्हती, त्यामुळे काय करावं काय नाही त्याला सुचलं नसेल आणि म्हणून तो झोपून गेला.
ते सगळं आवरत.
होते. आणि त्यात ना जे आज त्याचं स्पीच होतं ते तो बोलला तर असेलच, पण ते त्यांनी पेजवर सुद्धा लिहिलं होतं. तर त्यात इतके चुकीचे शब्द होते ना काही काही, कारण संत तुकाराम महाराजांवर मी त्याला निबंध लिहायला सांगितला होता आणि ते त्याच्याकडून तयारही करून घेतलं होतं, पण त्यामध्ये काही कठीण शब्द होते. अगदी साधा अभंग शब्द आहे ना तो सुद्धा त्यांनी चुकीचा लिहिला होता. आणि श्रोते आणि बरेचसे असे शब्द होते जे बोलता तर येतात पण लिहिताना खूप जड जातात. आणि तसंही ना आजकाल मुलांना मराठीपेक्षा इंग्लिश जरा सोपं वाटतं, त्याचे स्पेलिंग तोडके मोडके का असे ना, पण ते तयार करतात. पण मराठी लिहिताना, हिंदी लिहिताना खूप प्रॉब्लेम होतो. आता हा प्रॉब्लेम मीच फेस करते की तुमच्या बाबतीतही असं होते, मला नक्की कमेंट करून सांगा बरं, म्हणजे माझीही हेल्प होईल. आता संध्याकाळच्या वेळी ना खरं तर खूप उशीर झाला आहे, पण मन झालं माझं की चला जे प्लांट्स आणले होते, ज्या कुंड्या आणल्या होत्यात ना, त्यामध्ये थोडेफार जे आहेत कटिंग्स किंवा प्लांट्स ते लावून घ्यावेत. तर जो पॅन्टम होता तो मी कुंडीत लावून घेतला आणि एक्झोरा आणलेला त्याला फूल तर आलं होतं पहिले, पण I don't know आता फूल येईल की नाही. फूल येण्यासाठी कोणतं लिक्विड किंवा काय वापरतात जर कोणाला माहिती असेल तर प्लीज मला सांगा एकदा कमेंट करून. म्हणजे मी वापरलं आहे पण त्याचा काही असर झाला नाही आहे, त्यामुळे मी कधीच तुमच्याशी ते शेअर केलं नाही. तुम्हाला कोणाला माहिती असेल तर नक्की मला सांगा. आणि जे मनी प्लांट्सचे कटिंग होते, जे मी मोठ्या पॉटमध्ये लावले होते ना बाहेर, ते थोडेसे मोठे होते, ते असे कुंडीमध्ये लावून घेतले. थोडासा उशीरच झाला होता पण फायनली सगळंच पूर्ण करून घेतलं. संध्याकाळची लवकर स्वयंपाकाची तयारी करते ना, त्यामुळे माझं खाली जाणं अजिबात बंदच झालं आहे. आणि माझ्या मैत्रिणी विचारतात ते, कारण मला रेग्युलर वॉकला जायला किंवा थोडं गप्पा मारायला जायची सवय होती. म्हणजे फ्रेश झाले, दिवाबत्ती केला ना की त्यानंतर मी थोड्या वेळ जाऊन यायची. पण आता लवकर सगळं आवरायचं असतं, त्यानंतर माझं थोडंसं कामही वाढलं, त्यामुळे संध्याकाळच्या वेळी जाणंच बंद झालं आहे. आणि आता परतचा रात्रीचा प्रश्न होता की जेवणात काय बनवायचं, आणि सकाळी डाळ भात काही बनवला नव्हता, त्यामुळे म्हणजे राईसचं काहीतरी बनवायचं होतं. आणि राईसचं जेव्हा काही बनवायचं असतं ना तेव्हा सगळ्यात आधी माझ्या डोक्यात येतं ते म्हणजे मसाला खिचडी. हेल्दीही असते आणि पटापट बनते. तर सगळ्या व्हेजिटेबल्स कट केल्या जेवढ्या होत्या तेवढ्या, आणि बनवताना मी तांदूळ आणि मुगाची डाळ घेते, तुरीची डाळ वापरत नाही. तर मुगाच्या डाळीमध्ये लवकर शिजते आणि खूप मस्त बनते. ह्याची रेसिपी ना मी शॉर्ट व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, तो शॉर्ट तुम्ही एकदा नक्की बघा. असे व्हेजिटेबल्स लहान मुलं खात नाही, पण असे पराठे बनवल्यानंतर किंवा स्टफ पराठा बनवा किंवा मग अशा खिचडीमध्ये मिक्स केले ना मसाला खि साध्या खिचडीपेक्षा अशी मसाला खिचडी बनवली तर मुलंसुद्धा व्हेजिटेबल्स खातील, ते मिक्स असतात. तर आता कुकर लावून झाला आहे तोपर्यंत पूर्ण ओटा आवरून घेते आणि खिचडीसोबत लोणचं किंवा मग पापड असलाच पाहिजे, त्याशिवाय खिचडीची मजा नाही. तर चला मग आता मी माझ्या इथे डिनरची तयारी करते आणि तुम्हालाही सजेस्ट करेल की डिनर ना थोडासा लवकर करत जा, म्हणजे रात्रीच्या झोपताना पोट असं भारी वाटत नाही, ते अन्न ना डायजेस्ट होतं लवकर. आणखी एक फ्लावरिंगसाठी मी जे लिक्विडचा विषय काढला ते जर खरंच कोणाला माहिती असेल तर ते सुद्धा कमेंटमध्ये त्याचं नाव सांगा. आणि हे जे झाडं किंवा छोटे मोठे प्लांट्स आहेत ना त्याची आवड नसेल तर एखादं प्लांट आणून बघा, एखादं शोपीसचं प्लांट किंवा मग एखादं फुलाचं झाड आणून बघा आणि बघा मग किती त्याची केअर करण्यामध्ये मजा येते. आणि ही फक्त हिरवळ किंवा मग फक्त शोभा वाढवत नाही आपल्या घराची, तर ती ख खरंच पॉझिटिव्हिटी असते. तर बघा मस्तपैकी अशी मसाला खिचडी तयार आहे. तर मी इथं जेवून घेतो आणि व्हिडिओला मी इथेच एंड करते. आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.